रंग म्हणजे सगळेच रंग, हे सगळ्या प्रकारचे रंग आहेत. जरी राजकारणी लोकांना काही रंगावर राजकारण केलं असलं तरी रंगपंचमी म्हणजे अनेक रंगाची रंग. या रंगपंचमी या वर्षाला आम्ही 5 किलोमीटर अशी सडक रंगवून त्याला आम्ही सरकारला आवाहन केलं आहे की तुम्ही शब्द दिला होता कर्जमाफीचा, कधी पूर्ण करणार? आम्ही बरेच उपक्रम राबवले, जसं हर घर तिरंगा, मस्जिदीवर तिरंगा, देवावर तिरंगा, बुद्धवर तिरंगा. ही कल्पना नंतर मोदींना सगळ्या देशात राबवली. सगळ्याच रंगांना एकत्र येऊन तिरंगाची मानसिकता जपली पाहिजे. होय, मी हिंदू असेल, मुसलमान असेल, बौद्ध असेल, पण अखेर मी राष्ट्र आहे, माझं राष्ट्र आहे, मी राष्ट्राचा आहे.
achalpur विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी आज रंगपंचमीच्या दिवशी achalpur विधानसभा मतदारसंघात वेगळ्याच पद्धतीने रंगपंचमी हा उत्सव आंदोलनाच्या स्वरूपात संपन्न केला. यावेळी सर्वप्रथम रस्त्यावर त्यांनी दिलेल्या शब्दांना जागा आणि या मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं अशा पद्धतीने रंगरंगोटी करत आपल्या मागण्या या रस्त्यावर लिहिल्या आहेत. सोबतच paratwada शहरातील संत गाडगेबाबा अभ्यासिका येथे ज्या अभ्यासिकेतून तरुणांना शिक्षणाचे धडे दिले जातात त्या अभ्यासिकेच्या परिसरात सर्व प्रहार कार्यकर्त्या तरुणांना सोबत घेऊन बच्चू कडूंनी अभ्यासिकेचा परिसराची रंगरंगोटी करत गाडगेबाबांना अभिवादन केले. रंगपंचमीचा हा दिवस एक सामाजिक संदेश देत बच्चू कडूंचा हा रंगपंचमीचा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आणि अनुकरणीय ठरला.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. हर हर महादेव, बोल गाडगे बाबा की जय.
होळीचा सण म्हणजे आनंद आणि उत्सव, आणि या आनंद आणि उत्सवाचा कशा पद्धतीने सामाजिक कार्यासाठी त्याचा लाभ घ्यावा असाच काही संदेश आज बच्चू कडू आपल्या achalpur मतदारसंघात देत आहे. खरं तर बुरसटलेल्या मानसिकतेला सामाजिक विचाराची प्रेरण करणारे बच्चूभाऊंचे उपक्रम असतात. म्हणूनच बच्चू कडू यांचे राज्यात विविध उपक्रमांचं अनुकरण केलं जातं. आज धुळवड आणि धुळवणच्या दिवशी कलर आणि रंग खेळण्यात सर्व तरुणाई गुंग असते. धुळवणचा आणि तरुणाईंचा हा उत्सव आज वेगळ्या मार्गाने जात असला तरी माजी आमदार बच्चू कडू यांनी मात्र या तरुणाईला एक वेगळ्याच मार्गाने संदेश देण्याचं काम या उपक्रमातून केलं आहे. काय केलं त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ.
आम्ही मागच्या वेळेस जिल्हा परिषद शाळेला रंगरंगोटी करून रंगपंचमी पूर्ण केली होती. रंग म्हणजे सगळेच रंग, हे सगळ्या प्रकारचे रंग आहेत. जरी राजकारणी लोकांना काही रंगावर राजकारण केलं असलं तरी रंगपंचमी म्हणजे अनेक रंगाची रंगपंचमी. या रंगपंचमी या वर्षाला आम्ही 5 किलोमीटर अशी सडक रंगवून त्याला आम्ही सरकारला आवाहन केलं आहे की तुम्ही शब्द दिला होता कर्जमाफीचा, कधी पूर्ण करणार? दिव्यांगांचं 4 महिन्याचं मानधन अजूनही भेटलं नाही, त्याला ते कधी भेटणार आहे? 6,000 रुपये मानधन करावं, शहीद आणि किल्ल्यांचं, शहीद परिवार आणि किल्ल्यांचं जतन करावं, या विविध मागण्या घेऊन स्वामीनाथन आयोग असेल, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं असेल, अशा सगळ्या मागणीनं आम्ही 5 किलोमीटर रस्ता रंगवलेला आहे. आणि त्याच ह्याच्यातून आज गाडगेबाबा वाचनालय यानं खऱ्या अर्थानं देव कशात आहे हे सांगितलं आणि जिथं पानपई गाडगेबाबांना सुरू केली तिथं आता ज्ञानाची खऱ्या अर्थानं वाचनालय इथं सुरू झालेलं आहे. आणि ते रंगवाचं काम आज आम्ही आमच्या आजच्या दिवशी घेतलं. वाचनालयात सगळ्या भिंती कशा रंगवल्या जाईल आणि याच्यातून जसं एकमेकाच्या चेहऱ्यावर रंग लावून आम्ही सगळेजण एक होतो, तसं ह्या रंग खऱ्या अर्थानं विकासाच्या धारेकडे कसा नेता येईल, एक वेगळ्या प्रकारचा विचारधारा कशी देता येईल, त्याच्या हेतून आज आम्ही गाडगेबाबा वाचनालय रंगवतो.
गाडगे बाबा अभ्यासिका निर्माण करण्यामागे बच्चू कडूंची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. म्हणूनच याच अभ्यासिकेतून अनेक तरुण आज सरकारी कर्मचारी म्हणून किंवा अधिकारी कार्यरत आहेत. अनेक कुटुंब या प्रगतीकडे, या मतदारसंघातले अनेक कुटुंब या अभ्यासिकेच्या माध्यमातून प्रगतीकडे आलेले आहेत. खरं तर आज हे धुळवण आहे, रंग खेळण्याचा सण आहे. हिरवा, भगवा, निळा असे विविध रंग हे सामाजिक आणि मानसिक संदेश देणारे, एक भाव निर्माण करणारे रंग असले तरी या रंगातून एक सामाजिक संदेश, शेतकऱ्यांच्या व्यथा असतील, तरुणांच्या समस्या असतील, अशा विविध समस्या मांडत असताना बच्चू कडू आज विधान भवनात नसले तरी अनेक भावना, कारण विधानसभेचं अधिवेशन सुरू असलं की लोकांचं प्रामुख्याने लक्ष असतं की आपला पोटतिडकीने प्रश्न मांडणार कोण. अशातच बच्चू कडू आज विधान भवनात नसले तरी आज तुमची कार्यपद्धती जी आपण राज्याच्या जनतेने अनुभवलेली आहे त्यावर काय सांगाल?
खरं तर आम्ही बरेच उपक्रम राबवले, जसं हर घर तिरंगा, मस्जिदीवर तिरंगा, देवावर तिरंगा, भूतवर तिरंगा. ही कल्पना नंतर मोदींना सगळ्या देशात राबवली. त्याचा 20 वर्ष अगोदर राबवलेली यंत्रणा केंद्रानं ते स्वीकारली, हा आमचा अभिमान आहे. ही आमच्या संकल्पनेची ताकद आहे. जे देशातलं सरकार राबवतं आणि ते संकल्पना आम्ही राबवली होती.
रावटी आपल्या गावात, सरकार आपल्या घरी ही यंत्रणा नंतर राज्य सरकारनं राबवली अनेक गोष्टी आहेत आणि त्याच माध्यमातून आज जी रंगरंगोटी आम्ही करतो आहे, तर सगळ्या कार्यकर्त्यांना, युवा कार्यकर्त्यांना, सगळ्यांना विनंती करतो की आपलं गाव असं रंगवता येईल का, आपली शाळा रंगवता येईल का, आपले सार्वजनिक हॉस्पिटल रंगवता येईल का, जेणेकरून आमच्या या बेरंगी रंगाला खरा रंग आला पाहिजे आणि सगळ्याच रंगांना एकत्र येऊन तिरंगाची मानसिकता जपली पाहिजे. होय, मी हिंदू असेल, मुसलमान असेल, बौद्ध असेल, पण अखेर मी राष्ट्र आहे, माझं राष्ट्र आहे, मी राष्ट्राचा आहे. अभिमान बाळगणाऱ्या तरुणाची गरज आहे आणि त्याच्यातूनच हा रंग पंचमीच्या दिवशी आम्ही सगळे रंग घेऊन, सगळे कार्यकर्ते घेऊन एकामेकाला रंगवलंच, पण या रंगात आमचा देश आणि गाव रंगलं पाहिजे याच्यासाठी हा प्रयत्न केला.